कोल्हापूर सोलापूर एक्सप्रेस वेवर अर्जुनवाड फाट्यावर चाकूच्या धकाने लुटणाऱ्या एकाला अटक करण्यात आली आहे यातील दोन संशयित पसार झाले असून त्यांचा शोध सुरू आहे चोरट्यांकडून एकोणचाळीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आल्याची माहिती मिरजेतील महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक निरीक्षक संदीप शिंदे यांनी दिली आहे सुमित शत्रुघ्न काळे वैवर्ष एकोणीस राहणार माजी सैनिक वसाहत वस्ती मिरज असे अटक केलेल्याचे नाव आहे जितू चौहान सध्या राहणार वस्ती मिरज चव्हाण याचा मित्र अशी पचार झालेल्यांची नावे आहेत दिनांक बावीस डिसेंबर रोजी पहाटे कोल्हापूर सोलापूर एक्सप्रेस वेवर अर्जुनवा र फाट्याजवळ उभ्या असलेल्या एका कारमधील व्यक्तीला तिघांनी चाकूचा धाकदा दागिने लुटले होते आणि त्यातील संशयितांना पकडण्याच्या सूचना गांधी चौक पोलिसांना दिल्या होत्या सहाय्यक निरीक्षक शिंदे यांनी गुन्हे प्रगटीकरण शाखेला चोरट्यांना पकडण्याचे आदेश दिले होते पथक चोरट्याचा शोध घेत असताना एक जण विक्री करण्यासाठी नशेमन हॉटेलजवळ येणार असल्याची माहिती मिळाली काळी तेथे आल्यानंतर त्याला पथकाने ताब्यात घेतले आणि त्याची तपासणी केल्याजवळ त्याच्याकडे दागिने घड्याळ सापडले त्याबाबत चौकशी केल्यानंतर त्याने अर्जुनवाड फाटा येथे अन्य दोन साथीदारांच्या मदतीनं लुटल्याची कबुली दिली एकोणचाळीस हजारांचा मुद्देमाल जप्त करून त्याला अटक करण्यात आली आहे मिर्जेचे पोलीस उपाधीक्षक प्रणिल गिल्डा महात्मा गांधी चौकचे प्रभारी सहाय्यक निरीक्षक संदीप शिंदे यांच्या मार्गदर्शनाने उपनिरीक्षक संदीप गुरव श्रेणी उपनिरीक्षक धनंजय चव्हाण सुरेश पाटील अभिजित धनगर जावेद शेख मोहसिन टिनमेकर विनोद चव्हाण बसवराज कुंदगोळ यांच्या पथकाने ही कामगिरी केली आहे महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे हद्दीतील सोलापूर कोल्हापूर हायवेवर असलेल्या अर्जुनवाड फाट्यावरती दिनांक बावीस बारा दोन हजार चोवीस रोजी पहाटे तीन वाजून पंधरा मिनिटं ते तीन वाजून तीस मिनिटं ते दरम्यान थांबलेल्या वाहनातील व्यक्तींना चाकूचा धाक दाखवून लुटमार केल्याची घटना घडली होती त्या अनुषंगाने महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे शहाण्णव चोवीस चोवीसांवर भारतीय न्याय संहिता कलम तीनशे नऊ चार तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता सदर गुन्ह्याचे तपास तात्काळ करण्या अनुषंगाने महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील डीबी पथकास योग्य त्या सूचना देण्यात आलेल्या होत्या सदर सूचनांच्या आधारे डीबी पथकातील पोलीस कर्मचारी जावेद शेख व मोहसेन टिनमेकर यांनी गोपनीय माहिती द्याच्या आधारे सदर गुन्ह्यातील आरोपी सुमित काळे राहणार पाच दिवस ती मिरज हा विक्री करता नरेमन हॉटेल जवळ येणार आहे अशी त्यांना माहिती मिळाल्यावरून तात्काळ सदर पथकाने महात्मा गांधी पोलीस चौकशी सर्व डीबी पथक घेऊन सदर ठिकाणी जाऊन रचून आरोपी शिताफीने ताब्यात घेतले व आरोपीकडून गुन्हा केल्यानंतर चुरीस केलेला मुद्देमाल त्यामध्ये एक टायटनचे किमती घड्याळ एक सोन्याचे मणिमंगळसूत्र एक सोन्याचे धा धातूची अंगठी तसेच गुन्हा करताना वापरलेला चाकू असा महत्वपूर्ण मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे आरोपी सध्या पोलीस कस्टडीत असून आरोपीकडून इतर काही गुन्हे उघड येतील का, का है। पुलीश, आ, पुलीश आ, है। या अनुषंगाने तपास सुरू आहे पुढील तपास महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील सहाय्यक पोलीस पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव हे करत आहेत तसेच दिबी पथक याचा पुढील तपास करत आहे अशा आश, प्रकारे महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील घडलेले सर्व मालाविरुद्ध गुन्हे कमीत कमी वेळेमध्ये उघडकीस आणण्यासाठी मान्य उपविभागीय पोलीस अधिकारी प्रनिल सर यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे प्रयत्न करीत आहे